प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल केलेल्या महिलेवर वेळीच उपचार न झाल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची घटना चांदवडला घडली असून चांदवड शिवसेनेने दोषी डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. चांदवड तालुक्यातील कानमंडळ येथील निर्मला सचिन पवार या महिलेला प्रसूतीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टर वेळेवर उपस्थित न झाल्याने महिलेची बेडवरच प्रसूती झाली. जन्माला आलेली मुलगी थोड्याच वेळात दगावल्याचे रुग्णालयाकडून जाहीर झाले. या घटनेची माहिती मुलीच्या आई-वडिलांनी दिली.
ते म्हणते तुम्ही तपासण्या नाही करते, म्हणजे आपला जीव आपल्याला प्यारे नाही का? कोणी सांगत तेव्हा ऐकून माणसं असं थोडंच आहे का? आम्ही शनिवारीच येऊन जायला होतो, पण फक्त मध्ये रविवार जायचा होता, त्याच्यामुळं असं केलं.
रविवारी संध्याकाळी तुम्ही लगेच इथं आलता.
हा, रविवारी संध्याकाळी सहा वाजता आम्ही इथं आलो, पण एवढं डॉक्टर कोणीच नव्हतं, मग एकच सिस्टर होती, त्यानंच मोकळं केलं.
याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब तांबडे, तालुका प्रमुख शांताराम ठाकरे, शहर प्रमुख संदीप उगले, शिवसेना महिला संघटक भारती जाधव, दीपक शिरसाट, मुकेश कोतवाल आदींनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना धारेवर धरीत कारवाईची मागणी केली. रुग्णालय राष्ट्रीय महामार्गावर असल्याने येथे कायमच अपघातातील जखमी दाखल होतात, परंतु येथील बारा पैकी पाच डॉक्टर प्रतिनियुक्तीवर असल्याने रुग्णांना नाशिक रुग्णालयात पाठवण्यात येते. हा मुद्दा तालुका प्रमुख शांताराम ठाकरे यांनी उपस्थित केला. तेव्हा प्रतिनियुक्तीवर असलेले पाचही डॉक्टर नियमित काम करतील अशी माहिती निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद पवार यांनी दिली. शिवसेनेचे संदीप उगले यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर इथं उपलब्ध नव्हते. डॉक्टर हे बिअर बारमध्ये गेलेले होते. तिथं आमचे कार्यकर्ते त्यांना जाऊन त्यांनी तिथं शूटिंग काढली त्या डॉक्टरांची. आणि इथं डॉक्टर आल्या डॉक्टर आले तर ते मध्ये धुंद अवस्थेतच आले इथं. आणि त्यानंतर त्यानंतर इथं हॉस्पिटलला त्या महिलेची डिलिव्हरी झाली. महिलेची डिलिव्हरी झाली, तिला मुलगी मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर ती मृत अवस्थेत आहे असं डॉक्टर आपलं नर्सने डिक्लेअर केलं, कारण की तो डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं त्या सिस्टरने तिची डिलिव्हरी केली आणि ती त्यामुळं दगावली.
परंतु तिथे एक सि सिस्टर सोडता कुठलाही डॉक्टर उपलब्ध नाही आणि जे काही डॉक्टर आम्ही शोधले तर ते डॉक्टर मद्यधुंद अवस्थेत त्यांना आढळून आले. पण त्या क्षणी आम्ही तो मी जगदाळे साहेबांना फोन केला, जे सिव्हिल सर्जन आहेत, त्यांना सांगितले की साहेब, चांदवड सिव्हिलची एक सिन्सी सिरियस मॅटर आहे, दोन महिला तिथं प्रसूत झाल्या आल्या असताना तिथं एकही डॉक्टर उपलब्ध नाही. तर मग त्यांनी तातडीने इथले जे इन्चार्ज आहे राजपूत साहेब यांना फोन केला की त्यांची व्यवस्था करा. परंतु दुर्दैव असं झालं की डॉक्टर इथे पोहोचेपर्यंत दोन्ही महिलांची डिलिव्हरी होऊन गेली आणि त्या डॉक्टरांची त्यांना मदत न मिळाल्यामुळे एक माई मृत बालिका, एक बालिकेचा जो जन्म झाला ती मृत झाली.
डॉक्टर आनंद पवार यांना प्राथमिक चौकशीत तथ्य आढळून आल्याने डॉक्टर अभिजित नाईक यांना चांदवड रुग्णालयातून कार्यमुक्त केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.